नमस्कार मातांनो आणि बहिणींनो, राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेचे अर्ज सुद्धा ऑनलाईन करण्यात येत आहेत. खूप महिलांना घाई आहे अर्ज करायचा, परंतु ते अर्ज जर चुकले तर तुम्हाला येणारे भविष्यातले पैसे येणार नाहीत. तुमचे भविष्यातले महिन्याला 1,500 रुपये ते येणार नाहीत. ते जर तुम्हाला 1,500 रुपये महिन्याला जर यायचे असतील, मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून मी तुम्हाला त्या म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणते कागदपत्र लागणार आहेत, कागदपत्र फक्त 4 लागणार आहेत. ही 4 कागदपत्र सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींनो आणि मातांनो, आम्हाला सुद्धा सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर किंवा पांढऱ्या बटनाला क्लिक करा. तर मातांनो आणि बहिणींनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला 4 कागदपत्र लागणार आहेत. की तुम्हाला 4 कागदपत्र मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिलं कागदपत्र म्हणजे आधार कार्ड. हे आधार कार्ड सर्वांकडे असतं, हे आधार कार्ड तुम्हाला लागणार आहे. हे आधार कार्ड असतं, त्यामुळे ह्या आधार कार्डचं कोणतंही मॅटर करत नाही, आधार कार्ड तर सर्वांकडे असतं. दुसरं म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, हे दुसरं महत्वाचं आहे. तुमच्याकडे जर तहसीलचं अधिवास प्रमाणपत्र जर नसेल तर तुम्हाला रेशन कार्ड, तुमचं मतदान कार्ड या दोन्हीपैकी एक 15 वर्षापूर्वीचा पुरावा लागणार आहे. म्हणजे हे दोन रेशन कार्ड किंवा तुमचं मतदान कार्ड 15 वर्षापूर्वीचं जर असेल तर तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र लागणार नाही. जर नसेल तर तुम्ही फटाफट ऑनलाईन वर जाऊन तुमचं अधिवास प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र तुम्ही तुमचं काढू शकता. हे दुसरं महत्वाचं कागद. आणि तिसरा महत्वाचा कागद म्हणजे तुमचं जे काय हमीपत्र आहे, हमीपत्र तुम्हाला ऑनलाईन जे काही जिथे तुम्ही फॉर्म भरत आहात ते हमीपत्र तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला भेटून जाईल. याच्यात काय तेवढं काय महत्वाचं नाही. महत्वाचं म्हणजे तुमचं आता चौथं प्रमाणपत्र सांगणार आहे, ते महत्वाचं आहे, उत्पन्न दाखला. आता उत्पन्न दाखला तुम्हाला महत्वाचा आहे, उत्पन्न प्रमाणपत्र महत्वाचं आहे. त्यामुळे उत्पादन प्रमाणपत्र तुम्हाला लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. उत्पन्न प्रमाणपत्र जर तुम्हाला जर काढायचं नसेल तर तुम्हाला पिवळं किंवा केसरी किंवा पांढऱ्या कलरचं तुमचं रेशन कार्ड तिथे अपलोड करायचं आहे, ते आवश्यक आहे. आणि ते जर तुम्हाला लय किचकट भानगडी वाटत असतील तर लवकरात लवकर तुमचे दोनच कागद काढा. त्याच्यामध्ये म्हणजे अधिवास प्रमाणपत्र आणि तुमचा उत्पन्न दाखला, आधार कार्ड आणि हमीपत्र ते तुम्हाला भेटून जाईल. ते तर त्याच्यात काही तेवढं अवघड कागद नाहीत. फक्त दोन कागदपत्र महत्वाचे, अधिवास प्रमाणपत्र आणि उत्पन्न दाखला. हे दोन जर कागद झाले तर तुम्हाला कुठेही कुणालाही कागद विचारायची गरज नाही. हे दोन कागद करा, ऑनलाईन वालीकडे जा, फॉर्म भरा किंवा घरी फॉर्म नारी शक्ती दूत ऍप डाउनलोड करा, घरून सुद्धा तुम्ही फॉर्म तुम्हाला जमत असेल तर भरू शकता. आता हे झाले बेसिक माहिती, कोणते दोन कागदपत्र कोणते 4 कागदपत्र लागणार मी तुम्हाला संपूर्ण सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे या योजनेचा पहिला हप्ता कधी येणार आणि कधीपर्यंत ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर सर्वात महत्वाचं म्हणजे हे अगोदर राज्य सरकारने 15 दिवस म्हणजे 15 जुलैपर्यंत अर्जासाठी शेवटची तारीख दिलेली होती, परंतु अजून का मागे झालेल्या 2 दिवसापूर्वीच्या एका बैठकीमध्ये पुन्हा 2 महिन्याची वाढ दिलेली आहे. म्हणजे 31 ऑगस्ट पर्यंत महिला अर्ज करू शकतात. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यांनी अर्ज आता चालू आहे त्याचे अर्ज व्हेरीफाय होऊन 15 जुलैच्या नंतर याद्या लागणार आहेत, पात्र महिलांच्या याद्या लागणार आहेत. त्यानंतर 15 ऑगस्ट पासून पहिल्या हप्त्याचं वितरण होईल. आणि तुमचं जरी आधार ते व्हेरिफिकेशन तुमचा फॉर्म जरी लेट भरला तरी तुम्हाला जुलै महिन्यापासून पेमेंट ट्रान्सफर व्हायला सुरुवात होईल. तुम्हाला 3 महिने जरी लेट झालं तर 3 महिन्याचे 15 त्रिक 4,500 रुपये ते तुम्हाला एकदाच येतील. तसा कोणताही प्रॉब्लेम नाही. अर्ज आता केला तरी पैसे तेवढेच येतील, नंतर केला तरी तुम्हाला पैसे तेवढेच येणार आहेत. तेवढा कोणताही मोठा प्रॉब्लेम नाही. आता सर्वात महत्वाचं म्हणजे राज्य सरकारने याच्या अगोदर भले 8 ते 9 कागदपत्र दिलेले होते, परंतु आता फक्त 4-2 कागद येऊन ठेपलेलं आहे. परंतु आता असंही काही होऊ शकतं की जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला 500-500 रुपये दिलेले होते, हे तर तुम्हाला माहित असेल. त्यांना तर काहीच लागलं नव्हतं, फक्त आधार कार्ड लागलं होतं. आणि या सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकार असं GR काढू शकते, फक्त आधार कार्ड वर तुमचा हे सर्व फॉर्म भरला जाईल. त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. 2 महिने तुम्हाला कालावधी आहे, अर्ज करण्याकरिता गडबड करू नका, निवांतपणे फॉर्म भरा. तुम्ही अपात्र बेगीन लवकर फॉर्म भरून अपात्र होण्यापेक्षा थोडं लेट फॉर्म भरा पण पात्र व्हा. अशा पद्धतीनं राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा महिलांना निवेदन करण्यात येत आहे आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा निवेदन करण्यात येत आहे. तर मातांनो आणि बहिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण अशी डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर काही जर कळत नसेल तर हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक मारा, लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक महिलेला, प्रत्येक बहिणीला, सगळ्यांना पाठवा, जेणेकरून सगळ्यांना याची आवश्यकता सध्या आहे. त्यामुळे सर्वांना व्हिडिओ शेअर करा. तर इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.